श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला सांगणार आहे की थोडीशी साईबाबा आणि स्वामी समर्थांबद्दलची थोडीशी माहिती सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री दत्तात्रयांचा अवतार मानल्या जाणाऱ्या या आध्यात्मिक गुरुचे नाव, ज्यांना स्वामी समर्थ म्हणून ओळखले जाते, हे महाराष्ट्र आणि आजूबाजूच्या प्रदेशात घरघरात वापरले जाते. या परिपूर्ण गुरुने 1878मध्ये अक्कलकोट नावाच्या ठिकाणी 22 वर्ष वास्तव्य केले आणि तेथेच त्यांनी महासमाधी घेतली. म्हणून त्यांना अक्कलकोटचे महाराज म्हणूनही ओळखले जाते. अक्कलकोट हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील सोलापूर जिल्ह्यात आहे. श्री शिर्डी साईबाबांच्या भक्तांसाठी श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनाबद्दल आणि कार्याबद्दल जाणून घेणे प्रेरणादायी ठरेल. या दोन महान संतांच्या म्हणजेच श्री स्वामी समर्थ आणि शिर्डीचे श्री साईबाबांच्या जीवनाचे तुलनात्मक चित्रण केल्यास त्यांच्या जीवनात आणि कृतीमध्ये आश्चर्यकारक प्रमाणात समानता प्रस्थापित होईल, ज्यामध्ये त्यांच्या शिकवण्याच्या पद्धती, त्यांच्या दृष्टिकोनाची सार्वत्रिकता आणि त्यांनी केलेले चमत्कार यांचा समावेश आहे. अनुपालन न करणाऱ्या व्यक्तीने दृष्टिकोन ठेवला तरी शेवटी असा दावा होईल की 19व्या शतकाच्या उत्तरार्धात या दोन आध्यात्मिक गुरूंची एकूण भूमिका समान होती, जरी ती एकसारखी नव्हती. जो अधिक सूक्ष्म आध्यात्मिक विश्लेषण करण्यास सक्षम असेल त्याला एका गोंधळात टाकणाऱ्या वास्तवाचा सामना करावा लागेल. वास्तविकता अशी आहे की स्वामी समर्थ आणि श्री शिर्डी साईबाबा हे दोन स्थूल शरीरात एकाच दिव्य आत्म्याचे प्रकटीकरण होते. या दोन्ही संतांवर वेगवेगळ्या लेखकांनी प्रकाशित केलेल्या अनेक लेखनातून या दोन्ही सद्गुरूंमध्ये स्थूल आणि सूक्ष्म अशा दोन्ही स्तरांवरील संवादाची पुष्टी होते. महासमाधीच्या अगदी आधी स्वामी समर्थांनी त्यांच्या एका शिष्याला शिर्डी येथे श्री साईंची पूजा करण्याचा सल्ला दिला आणि म्हटले की ते भविष्यात शिर्डी येथेच राहतील. शिर्डी साईबाबांप्रमाणेच स्वामी समर्थांचे सुरुवातीचे जीवनही गूढतेने व्यापलेले आहे. त्यामुळे श्री शिर्डी साईबाबांचे आगमन आणि सुरुवातीचे जीवन देखील स्थापित झालेले नाही. तरीही ज्यांचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि ते वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या कृपेचा अनुभव घेत आहेत त्यांच्यासाठी ते खरोखर महत्त्वाचे नाही. ख्रिस्तांचा जन्म कुमारी मातेपासून झाला असला तरी काय फरक पडतो? त्यांनी पीडित मानवजातीचे दुःख घेतले आणि त्यांना अध्यात्माच्या मार्गावर नेले. जगाला तेच हवे आहे ना? स्वामी समर्थांच्या आगमनाच्या सुमारे 3 शतकांपूर्वीचे श्री नरसिंह सरस्वती हे श्री दत्तात्रयांचे पहिले अवतार मानले जातात. सर्वात प्रसिद्ध ग्रंथांपैकी एक गुरुचरित्र त्यांच्याबद्दल बरीच माहिती देते. सर्वात लोकप्रिय समजुतीनुसार काही दशकांमध्ये मोठ्या संख्येने लोकांना मदत आणि आध्यात्मिक उन्नती केल्यानंतर श्री नरसिंह स्वामी तपश्चर्येसाठी हिमालयात गेले आणि समाधीत गेले. समाधी अवस्थेत ते सुमारे 300 वर्षे राहिले. कालांतराने त्यांच्यावर एक मोठा मुंग्यांचा ढीग वाढला आणि तो बाहेरच्या जगात हरवून गेला. एके दिवशी चुकून एका लाकूडतोड्याची कुऱ्हाड मुंग्यांच्या भोवती वाढलेल्या झुडुपांवर पडली. कुऱ्हाडीच्या पट्टीवर रक्ताचे डाग पाहून तो आश्चर्यचकित झाला. त्याने मुंग्यांचा ढीग साफ केला आणि पहा, त्याला ध्यानात एक योगी सापडला. योगीने हळूहळू डोळे उघडले आणि स्तब्ध लाकूडतोड्याला. त्याचे कार्य पूर्ण करण्यासाठी त्याला परत प्रकट करा. दैवी इच्छा होती. हे योगी त्यांच्या नवीन भूमिकेत स्वामी समर्थ म्हणून ओळखले जाऊ लागले. अक्कलकोट येथे स्थायिक होण्यापूर्वी स्वामी समर्थांनी दूरदूरचे दौरे केले. हिमालयीन प्रदेशात फिरत असताना त्यांनी चीनला भेट दिली. त्यानंतर त्यांनी दक्षिणेतील पुरी, बनारस, हरिद्वार, गिरनार, काठियावाड, रामेश्वर यासारख्या ठिकाणी भेट दिली. ते सोलापूर जिल्ह्यातील महाराष्ट्रातील पंढरपूरजवळील मंगळवेढा येथेही राहिले, जिथे पूर्वी डोमोजीपंत आणि चोखामेळा सारख्या प्रसिद्ध संतांचे वास्तव्य होते. ते 1856 मध्ये अक्कलकोटला आले, जिथे त्यांनी 22 वर्षे त्यांचे भौतिक अस्तित्व चालू ठेवले. चितोपंत टोळांच्या निमंत्रणावरून ते अक्कलकोटला आले आणि शहराच्या बाहेरील एका ठिकाणी राहिले. आपण ज्याला चमत्कार म्हणतो ते देवाच्या अनुभूतीने केलेल्या कार्यांचे सामान्य मार्ग आहेत. त्या भागातील रिसालदार एका मुस्लिम व्यक्ती स्वामींना तंबाखूशिवाय चिलम देऊन त्यांची परीक्षा घेऊ इच्छित होता आणि त्यांना धूम्रपान करण्यास सांगितले. स्वामी समर्थांनी रिकामा चिलम पेटवून जणू काही घडलेच नाही अशा पद्धतीने धूम्रपान करण्यास सुरुवात केली. तो एक प्रगत आध्यात्मिक व्यक्ती आहे हे लक्षात आल्यावर रिसालदाराने माफी मागितली आणि एका चोळप्पाच्या घरी त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली. या छोट्या घरात स्वामी समर्थ शेवटपर्यंत राहिले. स्वामी समर्थांचे आध्यात्मिक गुरू म्हणून नाव सर्वत्र पसरले आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी भक्त येऊ लागले. सामान्य लोकांना त्यांचे अनेक हावभाव आणि गूढ विधाने समजली नाहीत, जी ते गुप्तपणे करायचे, जरी त्यांचे अर्थ नंतरच्या काळात स्पष्ट झाले. तो मुस्लिम, ख्रिश्चन आणि पारसी सर्वांना सारखेच वागवत असे. गरीब, गरजू आणि समाजातील सर्वात खालच्या थरातील लोकांवर त्यांची दया नेहमीच असायची. दसरा आणि मोहरम इत्यादी हिंदू आणि मुस्लिम दोन्ही सण साजरे करत असत. शिर्डीप्रमाणेच गुरुवार हा दिवस अक्कलकोटमध्येही साजरा करण्याचा एक खास दिवस बनला. शिर्डी साईबाबांप्रमाणेच अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांना सामूहिक भोजन देण्याची आवड होती. एकदा रामपूर नावाच्या ठिकाणी त्यांच्या भेटीचा आनंद घेण्यासाठी रावजी नावाच्या भक्ताने 50 लोकांसाठी जेवण बनवले. तथापि, स्वामी समर्थांच्या आगमनाची बातमी ऐकून शेजारच्या गावातील शेकडो लोक गर्दी करू लागले. त्यांच्या दाराशी इतक्या मोठ्या संख्येने लोकांची गर्दी पाहून रावजी घाबरले. त्यांच्या दुर्दशेने प्रेरित होऊन स्वामी समर्थांनी रावजींना काही रिकाम्या टोपल्या आणायला सांगितले. बाजारातून टोपल्या आणल्या गेल्या तेव्हा त्यात खंडोबा, अन्नपूर्णा इत्यादी सर्व देवतांच्या मूर्ती ठेवल्या गेल्या आणि त्यावर चपाती इत्यादी अन्नसामग्री टाकल्या गेल्या.
बावजी यांनी त्यांच्या पत्नीला या टोपल्या घेऊन तुळशीच्या झाडाभोवती तीन फेऱ्या मारण्यास सांगण्यात आले. या टोपल्यातून पाहुण्यांना अन्न न पाहता अन्न वाढण्यास सांगण्यात आले. जेव्हा जेवण वाढले जात होते तेव्हा काहीशे लोकांना वाढल्यानंतरही टोपल्या कधीच संपल्या नाहीत. हे पाहून रावजी आणि त्यांच्या पत्नी आश्चर्यचकित झाले. आलेल्या सर्व लोकांनी जेवण संपवल्यानंतर स्वामी समर्थांनी जेवण घेतले. याला अन्नपूर्णा सिद्धी असे म्हणतात. स्वामी समर्थांकडे येणाऱ्या सर्व लोकांची मन वाचण्याची क्षमता होती आणि त्यांच्या भूतकाळाबद्दलही ते जाणून घेऊ शकत होते. त्यांचे एक महान भक्त बाबासाहेब जाधव एके दिवशी गुरुजींना भेटायला आले. त्यांना पाहून अचानक स्वामी समर्थ म्हणाले, "अरे कुंभार, तुमच्या नावाने एक आव्हान येत आहे." स्वामी समर्थांच्या जवळच्या वर्तुळात असलेल्या कुंभाराला या वाक्याचा अर्थ समजला आणि स्वामींना विनंती केली की त्यांना येणाऱ्या मृत्यूपासून वाचवावे, जेणेकरून ते त्यांची सेवा करत राहू शकतील. त्यांच्या भक्ताने प्रेरित होऊन स्वामी समर्थांनी आकाशाकडे पाहिले आणि असे काहीतरी बडबडले की जणू काही ते अदृश्य व्यक्तीला उद्देशून बोलत आहेत. अचानक त्यांनी जवळून जाणाऱ्या एका बैलाकडे हात दाखवला आणि मोठ्या आवाजात म्हणाले, "बैलाकडे जा." मोठ्या संख्येने भक्तांच्या उपस्थितीत बैल लगेचच मेला. त्यानंतर जाधव यांनी नवीन जीवन मिळवून स्वतःला स्वामी समर्थांच्या सेवेत पूर्णपणे समर्पित केले. त्याचप्रमाणे सोलापूर येथील एका युरोपियन अभियंत्याने पुत्रप्राप्तीच्या आशेने स्वामीजींना भेट दिली. तो स्वामी समर्थांकडे येताच समर्थांनी स्वामीजींना. तो स्वामी समर्थांकडे येताच स्वामींनी त्याच्याकडे पाहिले आणि सांगितले की त्याला एका वर्षात मुलगा होईल. नेमके तेच घडले. सद्गुरू किंवा आध्यात्मिक गुरू नेहमीच त्यांच्याशी भेटणाऱ्या माणसांच्या गुणवत्तेत बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करतात. भौतिक लाभ देण्यासोबतच ते त्यांना आध्यात्मिकदृष्ट्या उन्नत करण्याचा प्रयत्न करतात. एकदा मुंबईतील जे. जे. हॉस्पिटलमध्ये नेत्रतज्ज्ञ म्हणून काम करणारा एक व्यक्ती डॉ. स्वामी समर्थांना भेटला. डॉक्टरांना त्यांच्या व्यावसायिक क्षमतेचा खूप अभिमान होता. त्यांना पाहून स्वामी समर्थांनी विचारले, "मला सांगा डॉक्टर, तुम्ही उपचार केलेल्या डोळ्यांच्या किती रुग्णांनी कायमची दृष्टी गमावली आहे?" या वाक्याचा डॉक्टरांवरती प्रचंड परिणाम झाला. त्यांना जाणवले की त्यांच्याकडून उपचार करूनही अनेक लोक कायमची दृष्टी गमावले जात आहेत. त्यांचा अहंकार लगेचच नाहीसा झाला आणि त्यानंतर स्वामी समर्थांचे भक्त बनले. निवृत्तीनंतर डॉक्टर अक्कलकोट येथे स्थायिक झाले आणि शेवटपर्यंत स्वामीजींची सेवा केली. असे म्हटले जाते की एक स्पर्श दगड एका सामान्य. तर स्पर्श दगडात रूपांतर करू शकतात. ते स्पर्शाने, एका नजरेने, एका शब्दाने किंवा अगदी एका विचारानेही कोणत्याही व्यक्तीला एका सेकंदाच्या अंशात आध्यात्मिक जीवन देण्यास सक्षम आहेत. रामानंद बिडकर सारख्या व्यक्तीला, ज्याने दीर्घकाळ अनैतिक जीवन जगले होते, स्वामी समर्थांच्या कृपेने, ज्यांनी एका कृपेने म्हणजेच दृष्टी दीक्षेने त्याला आध्यात्मिकदृष्ट्या विकसित केले, बिडकर महाराज नावाच्या संतात रूपांतरित झाले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली श्री बालाप्पा महाराज, श्री गंगाधर महाराज, श्री गजानन महाराज आणि इतर अनेकांनी आध्यात्मिक उन्नती केली आणि समाजात मोठे योगदान दिले.
काही दशके गरिबांची सेवा केल्यानंतर, आजारी लोकांना बरे केल्यानंतर आणि आध्यात्मिक साधकांना मदत केल्यानंतर स्वामी समर्थांनी एके दिवशी अचानक जाहीर केले की त्यांना त्यांच्या भौतिक अस्तित्वातून बाहेर पडण्याची वेळ आली आहे. हिंदू कॅलेंडरनुसार म्हणजेच मंगळवार दुपारी 4 वाजता यावेळी ते पद्मासनात बसले आणि त्यांचे शेवटचे शब्द उच्चारले, कोणीही रडू नये, मी नेहमीच सर्व ठिकाणी उपस्थित राहीन आणि मी भक्तांच्या प्रत्येक हाकेला प्रतिसाद देईन. शिर्डीचे श्री साईबाबा देखील त्यांच्या महासमाधीपूर्वी अगदी हेच म्हणाले होते. त्यांचे स्थूल शरीर सोडण्यापूर्वी भावनिकदृष्ट्या भारावलेल्या केशव नायक नावाच्या भक्ताने विचारले. महाराज, तुम्ही जात आहात तर आम्हाला कोण संरक्षण? स्वामी समर्थांनी त्यांना त्यांच्या चपलांची एक जोडी पूजा करण्यासाठी दिली. त्यांनी त्यांना सांगितले की भविष्यात मी अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी येथे राहीन. दुसरे भक्त कृष्णा यांनी अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थांच्या पादुकांची पूजा करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांना स्वामी समर्थांचे स्वप्नात दर्शन झाले. त्यांनी त्यांना सांगितले की आता मी शिर्डी येथे राहतो, तिथे जा आणि माझी पूजा करा. बागकर शिर्डीला गेले. तिथे ते 6 महिने राहिले. नंतर जेव्हा त्यांना श्री शिर्डी साईंचा निरोप घेऊन पुन्हा अक्कलकोटला जायचे होते, तेव्हा श्री साईंनी त्यांना सांगितले की अक्कलकोटमध्ये काय आहे? अक्कलकोटचे महाराज येथेच राहतात. बागकर यांना त्यांच्या पूर्वीचे स्वप्न आठवले तेव्हा त्यांना लक्षात आले की स्वामी समर्थ आणि शिर्डीचे साईबाबा यांच्यात काहीही फरक नाही. श्री स्वामी समर्थांचा दैवी खेळ त्यांच्या महासमाधीने संपला नाही. त्यांचे भक्त आजही त्यांच्या दृश्य आणि अदृश्य मदतीचे चमत्कार अनुभवत आहेत. शिर्डीच्या साईबाबांच्या भक्तांना त्यांच्या महासमाधीनंतर मिळालेल्या अनुभवासारखे आहे. अनेक लोकांनी त्यांच्यासमोर भौतिक स्वरूपात त्यांचे आगमन आणि प्रमाणित केले आहे. हे लोक श्रद्धेने अंध ग्रामीण लोक नाहीत. त्यापैकी बरेच जण डॉक्टर, शिक्षक, तज्ज्ञ इत्यादींसारखे सुशिक्षित लोक आहेत. उदाहरणार्थ, पुण्यातील खाजगी वैद्यकीय व्यावसायिक डॉ. मराठे यांनी 1964 मध्ये औंध नावाच्या ठिकाणी छातीच्या रुग्णालयात उपचार घेतले होते. त्यांचे अनेक मित्र त्यांना भेटण्यासाठी उत्सुक होते. यावेळी स्वामी समर्थ त्यांच्या अनेक मित्रांसमोर स्वप्नात प्रकट झाले आणि सर्वांना तोच संदेश दिला. त्यांनी त्यांना डॉ. मराठे यांच्याबद्दल काळजी करू नका असे सांगितले, कारण ते त्यांच्या संरक्षणाखाली होते आणि औंधला येऊ नका असे सांगितले. आजही शेकडो भक्तांना परिपूर्ण स्वामींबद्दल चमत्कारिक अनुभव येत आहेत. परंतु त्यांचे आणि श्री साईनाथांचे चमत्कार इतके साम्य आहेत की कोणीही असा निष्कर्ष काढू शकतो की दोन स्वामी नाहीत तर एक आहेत आणि एकमेव सत्य आहेत. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.